नमस्कार मित्रांनो, मी सागर मदने आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. जवळपास दहा बारा दिवस झाले आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ आला नव्हता. फायनली आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक भन्नाट असं ठिकाण दाखवणार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातलं नवे नव्हे तर देशाच्या इतिहासातलं एक फार महत्त्वाचं असं ठिकाण, ते म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या भोरचा राजवाडा मी तुम्हाला दाखवणार आहे. राजा रघुनाथराव यांनी बांधलेला हा राजवाडा महाराष्ट्रात प्रचंड प्रसिद्ध आहेच, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर जगामध्ये प्रसिद्ध आहे. कारण त्या राजवाड्याचं जे बांधकाम आहे ना ते इतक्या वर्षानंतर आजसुद्धा जसंच्या तसं आहे. आजसुद्धा त्या राजवाड्यामध्ये खूप साऱ्या चित्रपटांची आणि मालिकांची शूटिंग होतात. म्हणजे मध्यंतरी बाजीराव मस्तानी नावाचा सिनेमा आला होता, त्यातलं जे राजवाड्याचं जे शूटिंग आहे ना ते भोरच्या राजवाड्यात झालं होतं. पुन्हा मुंबई पुणे मुंबई नावाचा सिनेमा आला होता, त्यातलं शूटिंग तिथलं होतं. Sarsenapati हंबीररावमधलं काही शूटिंग तिथलं केलेलं आहे. फतेह शिकस्त नावाचा सिनेमा आला होता, त्या सिनेमातलं बरंचसं शूटिंग भोरच्या राजवाड्यामध्ये झालं होतं. राजा शिव छत्रपती नावाची एक सिरियल आली आली होती मागच्या दहा वर्षामध्ये टी व्हीवरती प्रचंड फेमस होती. त्या सिरियलचं शूटिंग देखील भोरच्या राजवाड्यामध्ये झालं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावरती देखील एक सिरियल मध्यंतरी आली होती, त्याचं शूटिंग देखील तिथंच झालं होतं. अशी यादी खूप मोठी आहे, म्हणजे कितीतरी चित्रपट आणि मालिकांची तुम्हाला नावं सांगता येतील जी तिथं शूट करण्यात आली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त चित्रपट आणि मालिकांचं शूटिंग पुरता हा वाडा मर्यादित नाहीये, तर या वाड्याचा इतिहास आहे ना तो खूप मोठा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे हा वाडा देखील दाखवणार आहे आणि सोबतच त्या वाड्याचा इतिहास काय आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग आता मी तुम्हाला घेऊन जातोय भोरचा राजवाडा पाहण्यासाठी.
पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावरती असलेल्या भोर शहरामध्ये पंतसचिव घराण्याच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारा कलाकुसर आणि वास्तुशिल्पकलेचा सर्वोत्तम आविष्कार असलेला भोरचा राजवाडा आपल्याला पाहायला मिळतो. आज या व्हिडिओमध्ये आपण हाच भोरचा राजवाडा पाहण्यासाठी जात आहोत. आपण भोर शहरामध्ये प्रवेश केल्यावर बाजारपेठातून पुढे आल्यावर समोरच्या बाजूला आपल्याला भोरचा राजवाडा दिमाखात उभा असलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आता मी भोर शहरामध्ये पोहोचलेलो आहे आणि राजा रघुनाथराव यांचा जो राजवाडा आहे त्या राजवाड्याच्या अगदी जवळ पोहोचले आणि राजवाड्याच्या समोर आपल्याला इथे तुम्ही पाहू शकता एक शिवकालीन तोफ पाहायला मिळते. या तोफेच्या पलीकडच्या बाजूला कारंजे होते आणि त्याच्याच पलीकडच्या बाजूला डाव्या हाताला आपल्याला राजवाड्याचं जे मुख्य गेट आहे ते तिथे पाहायला मिळतंय. तर आता आपण राजवाड्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे जाऊयात आणि ते कसं आहे ते पाहूयात.
मूळ बांधकाम जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वी केलेला भोर येथील राजवाडा केवळ राजवैभवाचं प्रतीक नसून वास्तुकला, व्यवस्थापन आणि शिल्पकलेचा एक उत्तम नमुना आहे. भोर संस्थानाच्या इतिहासाची साक्ष देणारी ही वास्तू आजही दिमाखात उभी आहे. तिसरे पंतसचिव चिमाजी नारायण यांच्या कारकिर्दीमध्ये सतराशे चाळीसमध्ये या वाड्याचे मूळ बांधकाम करण्यात आले होते. त्यानंतर अठराशे अडुसष्टमध्ये ब्रिटिश कालखंडात या वाड्याला आग लागली होती. श्रीमंत चिमणाजी रघुनाथ यांनी अठराशे एकोणसत्तरमध्ये सुमारे दोन लाख रुपये खर्च करून या वाड्याची नव्याने उभारणी केली. राजा रघुनाथराव पंतसचिव यांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्ष देणारा हा राजवाडा गेल्या कित्येक वर्षापासून भोर शहराच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वैभवामध्ये भर घालत अगदी दिमाखात उभा आहे.
मित्रांनो, हा आहे भोरचा ऐतिहासिक असा राजवाडा जो की मागच्या कित्येक वर्षापासून अगदी दिमाखात उभा आहे. आतमध्ये जो वाडा आहे तो अप्रतिम असा आहे, खरोखर पाहण्यासारखा आहे. तर आता आपण वाड्याच्या आतमध्ये जाऊयात आणि आतून वाडा कसा आहे ते पाहूया.
वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर वाड्याचा पहिला चौक आपल्या नजरेस पडतो. तीन मजली प्रशस्त वाडा, त्या वाड्याच्या भिंतींवरती केलेलं आकर्षक सागवानी लाकडातलं सुंदर असं कोरीव काम, नक्षीकाम खरोखर पाहण्यासारखं आहे. या वाड्याच्या दुसऱ्या चौकात प्रवेश केल्यावर समोरच्या बाजूला आपल्याला एक सिंहासन पाहायला मिळते.
वाड्यातलं कोरीव काम, नक्षीकाम खरोखर पाहण्यासारखं आहे. या तीन चौकी प्रशस्त वाड्याची जमिनीवरील व्याप्ती इंग्रजीतील एल आकाराप्रमाणे आहे. मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये प्रचंड लोकप्रिय ठरलेल्या Pawankhind, Sarsenapati hambirrao, फतेशिकस्त अशा असंख्य चित्रपटांचं शूटिंग देखील याच वाड्यामध्ये करण्यात आलं होतं. तसेच बाजीराव मस्तानी, मंगल पांडे, मुंबई पुणे मुंबई या चित्रपटांचं शूटिंग देखील याच वाड्यामध्ये करण्यात आलं होतं. वाड्याचं बांधकाम, कोरीवकाम आणि वाड्यांच्या भिंतीवर केलेलं लाकडातलं नक्षीकाम खरोखर पाहण्यासारखं आहे. केवळ महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशभरामध्ये भोर संस्थान एक महत्त्वाचे संस्थान होते आणि या संस्थानाची ओळख असणारा हा राजवाडा आजही दिमाखात पाहायला मिळतो. विशेष म्हणजे इतक्या वर्षानंतरही आजही वाड्यातलं बांधकाम, कोरीवकाम आणि नक्षीकाम जसं आहे तसंच आहे. या वाड्याची उभारणी ब्रिटिश कालखंडात झाल्यामुळे साहजिकच पेशवेकालीन शैली आणि व्हिक्टोरियन शैली यांचा मिलाप या वाड्याच्या वास्तुकलेत आपल्याला सहजपणे दिसून येतो. या वाड्याचे क्षेत्रफळ सुमारे चव्वेचाळीस हजार चौरस फूट आहे. अप्रतिम लाकूडकाम, दगडकाम आणि वीटकाम यांचा सुरेख संगम वाड्याच्या वास्तुशिल्पामध्ये आपल्याला दिसून येतो.
राजवाड्याच्या समोरच्या जागेमध्ये अशी खूप सारी मंदिरं आहेत, तुम्ही इकडे पाहू शकता. हे भगवान शंकरांचं मंदिर आहे. मंदिराला सध्या कुलूप लावलंय, त्यामुळे आतमध्ये नाही जाता येणार आहे, पण मंदिरात पिंड वगैरे आहे. नक्कीच ज्या वेळेला तो वाडा बांधला असेल ना आणि इतके सगळे लोक त्यावेळी तिथे राहत असतील. आता असं झालंय की वाड्याच्या आजूबाजूला अतिक्रमण खूप झालंय, लोकवस्ती वाढली, त्यामुळे मोठमोठे बिल्डिंग उभ्या राहिलेत. पण त्यावेळी फक्त वाडा असेल आणि वाड्याच्या डाव्या बाजूला नदीचं पात्र, त्यामुळे ते दृश्य किती भारी असेल ना, आपण इमॅजिन केल्यानंतर कळतं की आत्ता जरी खूप सारी घरे झाली असली, गाव पूर्ण वाढलं असेल आणि आजूबाजूला गावातली घरं पसरलेली असतील, तरी पूर्वीच्या काळी म्हणजे ज्यावेळी हा वाडा बांधला असेल त्यावेळी फक्त वाडा आणि वाड्याच्या, अम, आजूबाजूला जी मंदिर आहे ती मंदिरं आणि आत्ता आम्ही जिथे आहोत ती नदी, नदीचा घाट असेल, त्यामुळे त्यावेळी ते दृश्य किती सुंदर असेल. अ, हेच तुम्हाला सांगायचं होतं की वाडा पूर्ण वेळ बंद असतो, त्यामुळे एनी टाईम जर आपण कधी आलो तर तुम्हाला तो नाही पाहता येणार, कारण वाड्यामध्ये, अ, परमिशन नसेल तर तुम्हाला आतमध्ये एंट्री नाही मिळत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला भोरचा राजवाडा? I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ती म्हणजे भोरचा जो हा राजवाडा आहे तो पूर्ण वेळ बंद असतो, त्यामुळे आपण कधीही जर आलो ना तर वाड्याचं जे मेन एंट्री गेट आहे ते आपल्याला बंदच पाहायला मिळेल. वाड्यामध्ये आपल्याला परमिशन घेतल्याशिवाय आतमध्ये प्रवेश नाही मिळत आहे. पण योगायोगानं आम्हाला वाड्याच्या आतमध्ये एंट्री मिळाली आणि तो वाडा कसा आहे ते पाहता आलं. व्हिडिओमध्ये मी जितक्या चांगल्या पद्धतीने शक्य होईल तितक्या पद्धतीनं हा वाडा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण बरेच असे स्पॉट आहेत वाड्यामधले जे मला व्हिडिओमध्ये नाही दाखवता आले, त्यामुळे खूप थोडे स्पॉट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. त्या व्यतिरिक्त सुद्धा वाडा खूप भव्य दिव्य आहे. जवळपास दोन तीन मजली वाडा आहे आणि महाराष्ट्रातल्याच नाही तर संपूर्ण भारत देशामधल्या अ, खूप मोठ्या संस्थानापैकी एक म्हणजे भोर संस्थान आणि भोरचे राजे राजा रघुनाथराव यांनी बांधलेला हा राजवाडा आता मी तुम्हाला दाखवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांनी भोरचा राजवाडा या अगोदर कधीच पाहिला नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फार महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण घरी बसल्या तुम्हाला भोरचा राजवाडा आतून कसा आहे ते पाहता येणार आहे. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात. लवकरच एखाद्या नवीन ठिकाणी आपली भेट होईलच. तोपर्यंत जय शिवराय.